म्हणून कशाला भीतायत? जे काही होत आहे ते कर्म का लेख मिटे ना रघुराई. एकदा का लिहिलं गेलं ते कधीही मिटत नसतं माय बापू हो. म्हणून जे लिहिलं आहे ते घडणार आहे, म्हणून कशाला भीतायत? जे काही होत आहे ते होऊ द्या, जे होणार आहे तेही चांगल्यासाठी होणार आहे, आणि जे होत आहे तेही चांगल्यासाठी, आणि जे झालंय तेही चांगल्यासाठी झालंय. जो वेळ असतो ना त्या वेळेला सामोरं जायला शिकलं पाहिजे. माता जानकीने कधी विचार केला नव्हता आपल्याला वनवास भोगावा लागेल, तरी सुद्धा आलेल्या गोष्टीला सामोरं जाणं विशेष महत्त्व असतं. समयाशी सादर व्हावे, देव ठेवील तैसे राहावं. देवाने ठेवलंय ना तसं राहायला शिका. गरिबी असेल तर गरिबीत जीवन काढून द्या. एक दिवस असा येतो ना की गरीब सुद्धा श्रीमंत बनल्याशिवाय राहत नाही. कधी कधी श्रीमंतीचा माज चढलेला असा एखादा व्यक्ती असतो, हाही गरिबीचा आनंद कधीतरी जीवनात एकदा उपभोगल्याशिवाय राहत नाही. कधीही दिवस बसून राहत नाही मायबाप हो. म्हणून प्रत्येकानं एक अंगठी बनवली पाहिजे, प्रत्येकाने अंगठी बनवली पाहिजे. आणि या अंगठीमध्ये मस्त छान लिहिलं पाहिजे. काय लिहिलं पाहिजे माहिती आहे का? अंगठी सोन्याची असू द्या, चांदीची असू द्या, लोखंडाची असू द्या, कशाची अंगठी असू द्या, पण त्या अंगठीमध्ये एक मस्त छान असं लिहून घ्यायचं. काय लिहायचं? की ये भी दिन जाएंगे. काय लिहायचं? ये भी दिन जाएंगे. जो आए हैं वो जाने वाले जरूर जाएंगे, लेकिन उतना समय निकालना बहुत जरूरी होता है. कधी कधी एखाद्या वेळेस मनामध्ये वाईट विचार येतो की आपण बस आता असं करून टाकूया, आणि त्यावेळेस तो क्षण तुम्ही जर काढून नेला तर निश्चितच तुम्हाला पुढचं आयुष्य आनंदामध्ये जगता येत असतं. मग तो वेळ असतो तो टाळता आला पाहिजे, टाळता आला पाहिजे. माता जानकीच्या जीवनामध्ये वनवास हा होणारच होता. माता जानकीने विचार केला की आता बस आपल्याला रामरायाच्या सोबत निघायचं आहे. ही भारतभूमी आहे, भारतामधलं अयोध्या गाव आहे माय बाप हो. ही भारतभूमी म्हणजे साधारण नाही आहे. या भारतभूमीमध्ये रामरायासारख्या पवित्र राजाचा जन्म झाला. ज्या भारतभूमीमध्ये रामरायाला वनवास भोगावा लागतोय म्हणून पत्नीने सुद्धा होकार दर्शवला आणि 14 वर्षाचा वनवास सहन केला. हा तोच भारत आहे ज्या ठिकाणी भावाभावाचं प्रेम दाखवणारं राम आणि लक्ष्मणाचं हे चरित्र आहे, तोच हा भारत आहे मायबाप हो. आज तारीख आहे 14 ऑगस्ट. उद्याला कोणती तारीख आहे? हा, 15 ऑगस्ट. काय उद्याला मग? प्रजासत्ताक दिन आहे का? काय प्रजासत्ताक आहे? स्वातंत्र्य आहे. हा, 15 ऑगस्ट 1947ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं मायबापो. 26 जानेवारी 1950 साली आपला देश प्रजासत्ताक झाला. तो उद्याचा दिवस आहे आपल्या जीवनातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस. मला असं वाटतं की मस्जिदीला सांगण्याची गरज नाही.
अख्खा गावले ते निमंत्रण छे बी, पण भगवानले बी निमंत्रण जायल छे. छत्रपती शिवाजी महाराज शिक्षक प्रसारक संस्था दरवर्षी कार्यक्रम होत असतो, छान सुंदर अप्रतिम. आणि देशाच्या या स्वातंत्र्य दिनी काही ना काही कार्यक्रम तर झालेच पाहिजे मायबापो, की स्वातंत्र्य दिन नेमका कशासाठी असतो, कशासाठी असतो हे माहिती मिळायला पाहिजे मुलांना सुद्धा. बऱ्याचशा शाळांमध्ये अजूनही उमजत नाही स्वातंत्र्य दिवस कोणता आहे आणि प्रजासत्ताक दिवस कोणता आहे. प्रजासत्ताकला स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्याला प्रजासत्ताक दिन सांगून मोकळं होतात. अजूनही गफलत आहे मायबाप हो. उद्याचा दिवस म्हणजे स्वातंत्र्याचा दिवस आहे. आपण आपल्या या म्हसदी गावामध्ये या धर्ममंडपामध्ये बसून रामरायाची कथा ऐकू शकतो. याचं कारण आपल्या देशामध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी ज्यावेळेस इंग्रजांचं राज्य साधारणतः 150 वर्ष होतं, त्यावेळेस इंग्रजांच्या या जालिमापासून मुक्तता मिळण्यासाठी स्वातंत्र्य संग्राम केला आणि स्वातंत्र्य संग्रामाद्वारा 15 ऑगस्ट 1947 साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. आणि या स्वातंत्र्यामुळेच या धर्ममंडपामध्ये या ठिकाणी बसून आपण भगवंतांची कथा ऐकू शकतो आहे. त्याचं कारण आणि कारण फक्त आणि फक्त हे स्वातंत्र्य सैनिक आहेत. म्हणून एकदा त्यांचं स्मरण करूया आणि कथेचा प्रवाह पुढे पाठवूया.
तलवारों पे सर अंगारों में जिस्म जलाया है, तब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है. ए मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सो दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान भले ही रहे न रहे.
टाळीची सेवा करायची आहे.
हे मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सो दर्द सहे, महफूज रहे मेरी आन सदा, चाहे जान मेरी रहे न रहे. हे मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सो दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी रहे न रहे. तेरी मिट्टी में मिल जावा, फूल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, सी है दिल की आरज़ू. हो वतना मेरे सरसों से भरे खलियान मेरे, जहाँ झुमके भंगड़ा पान सका, आबाद रहे वो गाँव मेरा, जहाँ लौट के वापस जा न सका. ओ वतना मेरे तेरे प्यार से निकला था वो, कुर्बान हुआ तेरी अज़मत पे मैं कितना नसीबों वाला था. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू. ओ हीर मेरी तू हंसती रहे, तेरी आंखों के घड़ी भर नम ना हो, मैं मरता था जिस मुखड़े पे, कभी उसका उजाला कम ना हो. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू, इतनी सी है दिल की आरज़ू.
आज रामरायानं, लक्ष्मणानं आणि सीतामातेने आपले राज अवस्थेतले वस्त्र हे फेडले आहेत आणि भगवे वस्त्र परिधान केले आहेत. अंगावरती एकही अलंकार नाहीये आणि अशातच सुमंतानं रथ तयार केलाय. मायबापोतून सुमंतानं रथ तयार केला आणि सुमंतानं रथ तयार केल्यानंतर या रथावरती आता बस रामरायाला लक्ष्मणाला आणि सीतेला सोडायला म्हणून सुमंत बस थोड्या नगराच्या बाहेरपर्यंत जाणार. सगळ्या अयोध्येतली लोक जमा झाली आहेत आणि सगळ्या अयोध्येतल्या त्या अयोध्यावासियांनी रामरायाला निरोप द्यायला सुरुवात केली आहे. राम आता मागे वळून पाहत नाहीये. माझ्या आई रडतीये, माझ्या राघवाला कुठे घेऊन जातायत. कैकेयी एका बाजूला तोंड फिरवून उभी आहे, कारण कैकेयीच्या हृदयामध्ये आता फक्त आणि फक्त दूषित बुद्धी होती. आणि अशातच कैकेयी रामरायाकडे बघत नाही माय बापू. रामानं सुद्धा परत फिरून पाहिलेलं नाहीये. दशरथ सुद्धा त्याच उपभवनामध्ये राघव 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 म्हणत पडले आहेत. जो राघव, जो राम राजगादीवरती बसणार होता, राजा बनणार होता, तोच राघव आज भगवे कपडे परिधान करतोय आणि आपल्या पत्नी भावासह अयोध्या सोडून निघून जातोय. या सगळ्या घटनेची भरताला क्षणाची सुद्धा कल्पना नाहीये मायबापू हो, कारण भरत मामाच्या गावाला होता. दुःखयुक्त अंतकरणाने अयोध्यावासियांनी रामरायाला निरोप द्यायला म्हणून बस थोडं पुढे थोडं पुढे थोडं पुढे करत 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 गंगेच्या काठापर्यंत येऊन पोहोचलेत मायबापो. अयोध्यावासीय जात नाहीये. आता रामरायानं सांगितलं, म्हणाले जा, तुम्ही जर नाही गेले तर मला अयोध्या सोडणं कठीण जाईल म्हणाले. रामरायानं अयोध्यावासियांना परत पाठवलंय मायबापो हो. सुमंताला सांगितलं गेलंय, सुमंता तुम्ही कुठपर्यंत येणार? एक ना एक दिवस आम्हाला उतरावंच लागणार आहे, एक ना एक दिवस आम्हाला उतरावंच लागणार आहे. करावं तर काय करावं, प्रश्न पडलाय. सुमंतानं सुद्धा रामरायाची साथ सोडली. सुमंत रथ घेऊन पुन्हा अयोध्येला निघून गेले आहेत. आता खरा वनवास, आता खरा वनवास रामरायाचा चालू झालाय. गंगेच्या काठावरती भिल्ल समाजामध्ये जन्म घेतलेल्या निषाद राजाचं दर्शन रामरायाला झालंय. रामरायानं सुद्धा, निषादानं सुद्धा रामरायाचं दर्शन घेतलंय. निषादाकडे राहिले आहेत आणि राहिल्यानंतर आज पहिला वनवासाचा पहिला दिवस होता आणि त्याच वेळेस बस मुकुट डोक्यावरती नव्हता म्हणून वडाचा जो काही द्रव पदार्थ असतो हा केसांना लावलाय आणि तो केसांना लावून रामरायानं त्याच्यानं मुकुट बनवलाय. मायबापाची जटा उभी केली आहे. सीतेनं सुद्धा हातावरती घेतलाय, बस ते लावलंय डोक्याला जेणेकरून केस हे खराब होणार नाहीयेत. वनवासाचा पहिला दिवस, वनाचा पहिला पदार्थ. निषाद राजाची सुद्धा भेट घेतली आणि निघाले आहेत त्या ठिकाणाहून. समोर गंगा नदी होती आणि गंगा नदी असताना त्या ठिकाणी एक नाव उभी होती नदीमध्ये आणि त्या नावेचा मालक सुद्धा त्या ठिकाणी बसलेला होता. रामरायानं लक्ष्मणाला सांगितलं, जा अरे त्या नावाड्याला बोलव म्हणाले. त्यावेळेस लक्ष्मण त्या ठिकाणाहून गेलेत आणि त्या नावाड्याला आवाज देता, ए भैया आविदर, ए भैया आविदर. पण तो यायला तयार नाहीये. संताप झाला आणि संतापामध्ये हा का त्याला मारतो म्हणून रामरायानं सांगितलं, म्हणाले लक्ष्मणा शांत बस, थांब मी बोलवतो. ए केवटा ये म्हणाले. केवटानं तोंड फिरवलं. केवटानं जसं तोंड फिरवलं, पाहतात तर काय, प्रत्यक्ष जगाचा जगदीश्वर भगवान श्रीराम केवटाचा समोर होते. केवटानं आनंद व्यक्त केलेला नाही. सगळ्यात आधी तर केवटाने नाही सांगितलं. म्हणाले मी नौका त्या पार नेणार नाही म्हणाले, मला आधी वचन द्यावं लागेल. वचन मागून घेतलं की ज्यावेळेस माझी नौका पार करायची वेळ येईल त्यावेळेस सहज तुला पार करावी लागेल, मला काहीतरी दे. म्हणून रामरायाने एक भेट दिली म्हणाले. भेट दिल्यानंतर सगळ्यात आधी केवटानं रामरायाला रामरायाचे चरण धुण्यासाठी म्हणून आमंत्रित केलंय. बघा काय घटना घडतीये. जगाचा जगदीश्वर असणारा भगवंत, या भगवंताला एका नावाड्याची म्हणजे केवटाची मदत घ्यायला लागते आहे. काय सामर्थ्य आहे बघा भगवंताच्या लीलेमध्ये. त्या एका भजनामध्ये सुंदर सांगितलंय,
कभी कभी भगवान को भी भक्तों से काम पड़े,
जाना था गंगा पार प्रभु केवट की नाव चढ़े, जाना था गंगा पार प्रभु केवट की नाव चढ़े. कभी कभी भगवान को भी भक्तों से काम पड़े, कभी कभी भगवान को भी भक्तों से आन पड़े. जाना था गंगा पार प्रभु केवट की नाव चढ़े,
जाना था गंगा पार प्रभु केवट की नाव चढ़े,
जाना था गंगा पार प्रभु केवट की नाव चढ़े. कधीतरी भगवंताला सुद्धा भक्ताची गरज पडत असते. आज केवटाला सांगितलं, केवटाच्या नावेमध्ये बसले राम लक्ष्मण सीता, पलीकडच्या काठावरती सोडलंय. पत्नी होती बाजूला उभी, त्या पत्नीला सांगितलं, म्हणाले चल बघ कोण आलंय, कोण आलंय सांगितलं. आणि कोण आलेलं आहे तर प्रत्यक्ष भगवान श्रीराम लक्ष्मण सीता वनगमन वनवासामध्ये असताना केवटाच्या त्या आमंत्रणानं जसे त्या गंगेच्या काठा म्हसदी गावामध्ये सुद्धा या धर्ममंडपामध्ये रामरायांचं आगमन होत आहे. सगळ्यांना प्रभुनाम चिंतन करायचं आणि प्रभुनाम चिंतन करत रामरायाचं स्वागत करायचं.
तो गुलशन सा सजा.
तुझे नैना मिलाए के छाप तिलक सब चीनी रे, तुझे नैना मिलाए के
छाप तिलक सब चीनी रे मुझसे
जय श्री राम। नैना मिलाए के मोसे नैना मिलाए के, नैना मिलाए के मोसे नैना मिलाए के, छाप तिलक सब चीनी रे, मोसे नैना मिलाए के, छाप
तिलक सब चीनी रे मुझसे नैना मिले।
मोसे नैना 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 मोसे नैना नैना मोसे नैना नैना मोसे नैना
नैना नैना नैना मुझसे नैना नैना मुझसे नैना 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 मुझसे नैना नैना।
हो छाप तिलक सब चीनी रे, मोसे नैना मिलाए के, छाप तिलक सब चीनी रे, मोसे नैना मिलाए के। तिलक सब चीनी रे, मोसे नैना मिलाए के।
प्रत्यक्ष भगवान राम, लक्ष्मण आणि सीता महाराणी खरोखर आपल्या समोर आहे असं मला तरी भास झाला गड्या. तुम्हाला झाला नाही झाला मला माहिती नाही. जोरदार टाळी झाली पाहिजे सगळ्यांसाठी. आणि केवट तर खरंच केवट वाटतायत हो. वा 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 वा, गोड गोड. जोरदार टाळी झाली पाहिजे, जोरदार टाळी. आणि ज्यांनी खरोखर रामरायाला, लक्ष्मणाला, सीतामातेला आणि केवटाला उभं केलं अशा आमच्या हेमंत महाराजांसाठी जोरदार टाळी झाली पाहिजे. वा वा. पात्र घेतलंय आणि प्रभू श्रीरामांच्या उजव्या पायाच्या अंगठ्याला पात्रामध्ये घेतलंय. त्या काळामध्ये ते पात्र होतं लाकडी. बोलिये सियावर रामचंद्र भगवान, भक्तवत्सल भगवान की जय.
भगवान की जय,
लगन तुमसे लगा बैठे,
लगन तुमसे लगा बैठे, लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा, तुम्हें अपना बना बैठे, तुम्हें अपना बना बैठे, जो होगा देखा जाएगा. लगन
तुमसे लगा बैठे, लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा.
जय श्री राम.
तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा.
भगवंताचा उजव्या पायाचा अंगठा घेतलाय ना, हा अंगठा घेतलेला असताना भगवंत डगमगायला लागले आणि डगमगत असताना स्वतः भगवान केवटाच्या मस्तकावरती हात ठेवतायत आणि हात ठेवल्यामुळे भगवंताचा हात ज्याच्या डोक्यावरती एकदा का येऊन गेला त्याला या जगाची भीती राहत नाही. केवटाच्या सगळ्या चिंतांचा ऱ्हास भगवंतानं केलाय. आता केवट रामरायाला बस थोडं पुढे सोडायला म्हणून घेऊन जात आहेत. बोलिये सियावर रामचंद्र भगवान की
जय.
पुढे येतील. पावन पावन नाम
सीताराम सीताराम, पावन राजा राम,
कौसल्यानंदन राजा राम,
करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी भवानी भव सहितं नमामि. नमः पार्वती पते हर हर महादेव. श्री राम भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती.
श्री राम भगवान की आरती कीजिए, पापियों को पाप से तारती.
अमर ग्रंथ ए मुक्ति पंथ ए पंचम वेद निराला, नवज्योत जगाने वाला,
नवज्योत जगाने वाला, नवज्योत जगाने
राम नाम यही, राम धाम यही,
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 यही जग मंगल की आरती, पापियों को पाप से आरती। श्री रामायण की आरती कीजिए, चरणों में दान अपना दीजिए। ये शांति की पावन पुरी, पापों को मिटाने वाला, राम दर्श दिखाने वाला,
राम दर्श दिखाने वाला, राम दर्श दिखाने वाला।
यह सुख करनी यह दुख हरनी,
यह सुख करनी यह दुख हरनी,
यह सुख करनी यह दुख हरनी,
सुख करनी यह दुख हरनी।
प्रभु श्री राम की आरती, पापियों को पाप से तारती। रामायण भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। हे मधुर बोल जग पंख को सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला,
बिगड़ी को बनाने वाला, बिगड़ी को बनाने वाला।
श्री राम श्री राम श्री राम श्री राम
श्री राम श्री राम श्री राम श्री राम।
श्री राम यही घनश्याम यही,
श्री राम यही घनश्याम यही,
श्री राम यही घनश्याम यही,
राम यही घनश्याम यही।
यही प्रभु महिमा की आरती, पापियों को पाप से तार। श्री रामायण भगवान की है आरती, पापियों को पाप से तारते, पापियों को पाप से तारते। कर्पूर गौरव करुणावतार, संसार सारं भुजगेंद्रहार, सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। नालिन लोटांगण वंदित चरण प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाणी नमः। त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम.
बंधु सखा त्वमेव,
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्
करोमि यज्ञं सकलफलसिद्धं नारायणासि समर्पयामि.
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं
माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण हरे कृष्ण.